मागील 35 वर्षांपासून बबनदादा शिंदे हे माढा विधानसभेचे आमदार आहेत. ते सध्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात आहेत. काल आमदार बबनदादा शिंदे यांचे सुपुत्र रणजितसिंह शिंदे यांनी अंतरवाली सराटी येथे जाऊन मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. यानंतर राजकीय चर्चांना उधाण आलंय. रणजितसिंह शिंदे हे माढा विधानसभेतून यावेळेला निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. काही दिवसांपूर्वी बबनदादा शिंदे आणि रणजितसिंह शिंदे यांनी शरद पवार यांचीही भेट घेतली होती. काल मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीनंतर रणजितसिंह शिंदे नेमके कोणत्या चिन्हावर निवडणूक लढवणार याची चर्चा सर्वत्र सुरू झाली आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये माढ्यातून शिंदे यांचे विरोधक आणि शरद पवार गटाचे धैर्यशील मोहिते पाटील यांना 55,000 मतांची आघाडी मिळाल्यानं यावेळी शिंदे यांचं सीट धोक्यात असल्याची चर्चा. माढा लोकसभेमध्ये मनोज जरांगे यांचा चमत्कार दिसल्यानं महायुतीला येथे मोठा पराभव पत्करावा लागला होता. यामुळे यंदा महायुतीच्या तिकिटावर निवडणूक लढण्यास अनेक दिग्गज आमदार तयार नसल्याचं चित्र समोर येऊ लागलंय. अशातच रणजितसिंह शिंदे यांनी घेतलेली भेट हा त्याचाच एक भाग असल्याचं बोललं जात आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या the crime express news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, कमेंट आणि शेअर करा.